सलोनी, आपण पाहतोय टायगर ग्रुपचे मुंबई अध्यक्ष संजय भाऊ खंडागळे सुद्धा यावेळेस आपल्यासोबत आहेत, त्याचबरोबर विशाल भाऊ सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आज महापरिनिर्वाण दिवसानिमित्तचं औचित्य साधून आपण पाहतोय चैत्यभूमीवरती मोठा जनसमुदाय नागरिकांचा या ठिकाणी आलेला आहे. काय संदेश घेतला पाहिजे आणि काय संदेश दिला पाहिजे, काय सांगाल?
संदेश हाच द्यायचा आहे की शांततेने आपली लोकं जी आहेत ती शांततेमध्ये येऊन शांततेमध्ये गेली पाहिजेत. आज तुम्ही बोलताय की आज पूर्ण समुदाय आज या ठिकाणी आलेला आहे. आज बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आज आमची संपूर्ण टायगर ग्रुपची टीम या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेली आहे. माझ्यासोबत आमचे संपूर्ण पदाधिकारी टायगर ग्रुपचे सर्व, माझ्या आमच्या पत्नी छाया खंडागळे या देखील अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
ताई, बाबासाहेबांनी दिलेला सर्वात महत्त्वाचा संदेश म्हणजे शिका, संघटित आणि संघर्ष करा. मात्र आजची आपण तरुण पिढीला पाहतोय शिकताना तर दिसतेत, मात्र संघटित आणि संघर्ष करत असताना कुठं दिसून येत नाही. अशा तरुण पिढीला नेमकं काय संदेश आजच्या दिवसाच्या माध्यमातून दिलं पाहिजे, काय सांगा?
मी तर एवढंच म्हणेन की बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी करून गेलेले आहेत ते आपले जन्मजन्म जातील, पण आपण ते कधी विसरले कामा नाहीत. आणि मी माझ्या युवा पिढीला हेच मी संदेश देईन की शिका, शिकणं फार गरजेचं आहे. कारण आपण आजकालचं राजकारण पाहतोय, आजकालच्या राजकारणामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की कोणाला कुठे स्थान दिलं ते समजणार नाही. त्यामुळे पूर्ण युवा पिढीला मी हात जोडून हे विनंती करते की तुम्ही शिका, शिकल्यानंतरही आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे.
विशाल भाऊ, काय सांगाल आजच्या दिवसाबद्दल?
सर्वप्रथम मी आजच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपलं सर्वांचा आभाळ असलेलं आणि या देशातील 140 कोटी जनतेचं ज्यांनी माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला ते भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी मनोभावे अभिवादन करतो. आणि निश्चितच आज 69 वर्ष पूर्ण होत आहे, 70व्या वर्षी आपण पदार्पण करतोय. जगाच्या पाठीवरती अनेक महापुरुषांना मी बघितलं, त्यांचा अभ्यास केला, परंतु बाबासाहेबांसारखा व्यक्ती हा शोधूनही सापडणार नाही की त्यांच्या पुण्यतिथीला एवढा लाखोचा जनसमुदाय थंडीचं वातावरण असताना सुद्धा शिवाजी पार्कला आपण बघतोय 1 तारखेपासून लोक येऊन या ठिकाणी राहिलेले आहेत. हे खरोखरच बाबासाहेब नावाचा एक चमत्कारच म्हणावा लागेल या पृथ्वी तलावरती. मी बाबासाहेबांना आमच्या टायगर ग्रुपच्या वतीने, रिपब्लिकन पक्षाच्या वतीने विनम्रभावे अभिवादन करतो. आणि खरं म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेचं, राज्य शासनाचं आणि इथल्या the Buddhist Society of India Samta Sainik दलाचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की चांगल्या पद्धतीची व्यवस्था आलेल्या भीम अनुयायांना या ठिकाणी केलेली आहे. आणि विशेष करून आपल्या पत्रकार बांधवांचा आभार की ज्या पद्धतीने आपण कव्हरेज देऊन आज संपूर्ण सोशल मीडिया असू द्या किंवा राष्ट्रीय पत्रकारांनी बाबासाहेबांच्या या 69व्या महापरिनिर्वाण दिनाचं आज राष्ट्रीय चॅनलपासून आंतरराष्ट्रीय चॅनलपर्यंत चांगला अपडेट आपण दिलेले आहेत, त्याबद्दल आपलेही आभार. आणि एक संदेश असाच बाबासाहेबांचा मी देऊ इच्छितो की बाबासाहेबांनी जो शिका संघटित व संघर्ष करण्याचा जो नारा दिलेला आहे, तर निश्चितच यामध्ये आपल्या समाजाने आवर्जून याच्याकडे लक्ष देऊन शिक्षणही घेतलं पाहिजे, संघटितही राहिलं पाहिजे आणि समाजासाठी संघर्ष केला पाहिजे, एवढ्याच सद्भावना मी या ठिकाणी आज व्यक्त करतो.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आज महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिवसानिमित्तचं औचित्य साधून मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय जो आहे तो या ठिकाणी विनम्र अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर आजच्या विनम्र अभिवादन करण्यासाठी टायगर ग्रुपचे संपूर्ण ग्रुप जो आहे तो सुद्धा या ठिकाणी आलेला आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर बाबासाहेबांनी दिलेला जो संदेश आहे, शिका, संघटित आणि संघर्ष करा, हे फक्त ऐकण्यापुरतं मर्यादित न ठेवता आचरणामध्ये आणला पाहिजे आणि बाबासाहेबांनी दिलेला संदेश निश्चितच आचरणामध्ये आणला तर समाजामध्ये मोठा बदल होईल, अशी माहिती या प्रतिक्रिया या चॅनलच्या माध्यमातून टायगर ग्रुपनी दिलेला आहे. सलोनी, जसं की आपण पाहतोय, आज मी दादरच्या चैत्यभूमीजवळ आलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिवस आहे आणि या महापरिनिर्वाण दिवसानिमित्ताचं औचित्य साधून आपण पाहतोय लाखो करोडोच्या संख्येने भीम समुदाय, भीम सैनिक, भीम कन्या जे आहेत, भीम अनु जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी कांबळे सर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगाल आजच्या महापरिनिर्वाण दिवसानिमित्त?
जय भीम. आजचा दिवस हा संपूर्ण भारतीयांच्या आयुष्यामधला सर्वात मोठा दुःखाचा दिवस आहे. ज्या महामानवांच्या अथक परिश्रमाने हा देश चालतो, ते आमचे भारताचे आपले संविधानकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिवस. या निर्वाण दिनी त्यांच्या समाधीवर जे जे लोक आलेले आहेत वंदन करायला, त्या सर्वांच्या सेवेसाठी आम्ही इथे आहोत मुंबईच्या वतीने, मुंबईकर म्हणून. आजच्या दिवसाचं महत्त्व हे संपूर्ण भारतालाच नव्हे तर जगामध्ये आहे आणि जगामध्ये या मानवाला वंदन होतं, हेच या भारतासाठी खूप मोठं वैशिष्ट्यपूर्ण असं आहे. तर हा दिवस आपण अशा पद्धतीने साजरा केला पाहिजे. हा दिवस कुठल्या प्रकारचा मौजमस्ता नाही किंवा जत्रेचा दिवस नाही. हा एक महामानवांना अभिवादन, ज्यांनी आपल्या देशासाठी संविधान लिहिलं, त्याला एक आपली खूप छोटीशी का होईना कृतज्ञ ज्याला म्हणतो आभार, तो प्रदर्शन करण्याचा दिवस आहे. असा हा दिवस आहे. तर आपण तो इथे हे जे लोक आले त्यांना सर्वांना एक छोटंसं का होईना आम्ही पाणी वाटपाची सोय केलेली आहे, त्यांनी ते त्याचा लाभ घेत आहेत. आम्ही अजूनही एक जी सोय सेवा करणार आहोत.
नक्कीच आज आपण पाहतोय महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिवसानिमित्ताचं औचित्य साधून या ट्रस्टच्या माध्यमातून, फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी दाखल झालेल्या जनसमुदायाला सेवाभावी पूर्णपणे मदत जी आहे ते पाणी वाटपच्या माध्यमातून, जेवणाच्या माध्यमातून असेल करत असतात. त्याचबरोबर बाबासाहेबांनी दिलेला जो संदेश आहे तो पूर्णपणे आचरणामध्ये घेऊन त्याचं पालन केलं तर निश्चितच समाजामध्ये आणि देशामध्ये याचा बदल झाल्याशिवाय राहणार नाही, अशी देखील माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ताई, आज महापरिनिर्वाण दिवस आहे, काय नेमकं संदेश आपण या ठिकाणातून घेऊन गेला पाहिजे आणि काय सांगाल?
लाख पाखरांना आधार देणारा, माया देणारा आपला आज क्रांतीसूर्य हरपला आजच्या दिवशी. त्या महामानवाला त्रिवार वंदना. हे महामानवा, विचारवंता, उच्च विद्या विभूषित प्रकांड पंडिता, स्वाभिमाना, बोधिसत्वा, क्रांतीसूर्या, तत्ववेत्या, उद्धारकर्त्या, घटनाकारा, जननायका, विश्वरत्ना, सिद्धहस्त लेखका, तुला सलामी, तुला मुजरा, तुला चंदन, तुला वंदन, तुला प्रणाम. तू आकाशगंधा गंगा, चंद्र सूर्य तारे तुझ्या चरणी विधात्या, आमचे आयुष्य सारे. धन्यवाद. जय भीम.
नक्कीच अतिशय छान आणि सुंदर अशा प्रकारचं कवितेच्या माध्यमातून महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चैत्यभूमीवरती येऊन या ठिकाणी विनम्र अभिवादन जे आहे ते या ताईंनी केलेलं आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं कवीच्या माध्यमातून अभिवादन केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत काही ज्येष्ठ मंडळी आहे, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. दादा, आम्ही येताना पाहिलं, चालताना येत नसताना देखील आपण चैत्यभूमीवरती येऊन अभिवादन केलेलं आहे, काय सांगाल?
हे सर्व लोकांना पहिले एक मेहरबान की सगळे लोक इथे येतात दर्शनाला आणि त्याचा मला एवढा आनंद आहे की माझ्या आयुष्यात मला हे पहिल्यांदा इथं भेटण्याची वेळ.
ताई, काय सांगाल?
आम्हाला खूप इथं आल्यावर खूप आनंद होत आहे, दर्शन घेतल्यावर बरं वाटतं आहे आम्हाला आणि हिंदू मिल लवकर व्हावं आमची इच्छा पुरा आहे.
ताई, आपल्या डोळ्यात पाणी आलेलं आहे, आपण भावूक झालेलं आहे असं दिसून येत आहे, काय सांगाल?
ह्याच्यासारखं कुठलं हे नाही आहे. आंबेडकर म्हणजे सगळ्या जगात कानाकोपऱ्यात त्याचं नाव गाजतं आहे आणि ह्याचा आम्हाला फार आधार आहे आणि आनंद बी आहे.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश दिलेला आहे, काय सांगाल?
खरं आहे ना सांगितलं.
आजी खूप भावनिक झालेले आहेत, रडत असतानाचं दृश्य पाहायला मिळते, ताई काय सांगाल?
आम्हाला आनंद आहे सगळ्या गोष्टीचा. आंबेडकर आमचे एवढे हे आहेत ना, तर त्याचा आम्हाला खूप खूप आधार वाटतोय.
आज त्यांना चालता येत नाही आहे, तरी पण इथून आम्ही त्यांनी जिद्द केली, आम्हाला बाबाचे दर्शन करायचे, हां,
इच्छा आहे जोपर्यंत जीव असेपर्यंत मी त्यांचं दर्शन घेत.
त्यांचे दर्शन करायचे म्हणजे करायचे. आम्ही धरून आणलं त्यांना, पकडून आणलं आणि त्यांना दर्शन घडवून दिलं.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं तर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चैत्यभूमीवरती येऊन बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करण्याची इच्छा, अपेक्षा, आकांक्षा मनामध्ये ठेवली होती आणि त्या संकल्पना पूर्ण करण्यासाठी आपण पाहतोय ज्येष्ठ नागरिक जे 70, 75, 85 वर्षाचे आहेत ते चालता येत नसताना सुद्धा बाबासाहेबांच्या चैत्यभूमीवरती येऊन या ठिकाणी बाबासाहेबांना त्रिवार विनम्र अभिवादन जे आहे ते या ठिकाणी केलेले आहेत. मोठे भावुक ते झालेले आहेत. रडत असताना बाबासाहेबांनी दिलेला संदेश निश्चितपणे आपण पार पाडला पाहिजे. त्याचबरोबर आपण पाहतो या ठिकाणी आणखीन काही नागरिक आहेत आपल्यासोबत, ते जोडलेले आहेत, त्यांच्याशी यावेळेस आपण संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगाल, महापरिनिर्वाण दिवसानिमित्त बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश सर्वांना दिलेला आहे, मात्र याचा पालन कोण करत असताना किंवा न करत असताना देखील आपल्याला दिसून येत आहे, काय सांगाल?
या दोन्ही प्रकारच्या गोष्टी दिसत आहेत. काय काय ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे पालनही होतं आहे, म्हणजे आपण 50-50% म्हणू शकतो. काही गोष्टी अजून काही गोष्टीमध्ये अजून बऱ्याच सुधारण्यासारख्या आहेत आणि ते सुधारले पाहिजे.
इकडे या.
सुशिक्षित लोक आहेत, त्यांनी जे अजून ज्यांना काही गोष्टी माहीत नाही, थोडे पाठीमागे आहेत, त्या लोकांना ते समजावून सांगितलं पाहिजे. त्यांना पुढे अजून आपल्याला बाबासाहेबांचे विचार त्यांच्यापुढे खऱ्या अर्थाने पोहोचवले पाहिजेत. तर त्या जे बाबासाहेबांना साध्य होतं, ज्या खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना बौद्धमय भारत किंवा बाबासाहेबांचे जे विचार तळागाळाच्या माणसापर्यंत गेले पाहिजे, ते आपले पोचवणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे आणि ते आपण केली पाहिजे. तर तो खरंच बाबासाहेबांच्या विचारातला जो देश किंवा जो समाज उभा राहील खऱ्या अर्थाने, असं मला वाटतंय.
नक्कीच आज आपण चैत्यभूमीवर आलेलो आहे आणि विनम्र अभिवादन करत आहे. मात्र या ठिकाणी आपण काय नेमकं संदेश घेऊन गेला पाहिजे आणि संदेश दिला पाहिजे, काय सांगाल?
आपल्याला सर्वात बाबासाहेबांनी पहिल्यांदा शिका, संघटित आणि संघर्ष करा हा आपल्याला संदेश दिलेलाच आहे. त्याबरोबर तुम्ही पहिल्यांदा स्वतःच्या कुटुंबाचं व्यवस्थित पालनपोषण आणि त्यांना सुशिक्षित करा आणि त्याच्यानंतर ज्या काही राजकीय गोष्टी करायच्या आहेत, राजकारणात पडायचं आहे, ते सगळं करा. स्वतःच जर आपण स्थिरस्थावर नसू आणि नको त्या गोष्टीमध्ये भरकटत जाऊ राजकारणामध्ये, तर आपण भरकटल्यासारखी स्थिती आपली सर्वांची होत जाणार. त्यामुळे पहिल्यांदा स्वतःच्या पायावर तरुणांनी चांगलं उभं राहावं, स्वतःचं घर चांगलं सांभाळावं आणि मग आपली जी जबाबदारी आहे समाजाप्रती आपण जे देणं लागतो ते आपण ते नक्कीच जरूर केलं पाहिजे. प्रत्येकाचं ते कर्तव्य आहे. कारण बाबासाहेबांच्या पाठीमागे आपल्याला बाबासाहेबांनी हा दिलेला संदेश आहे, तो विचार तो आपल्याला सर्वांचं पोहोचवणं आपलं काम आहे सर्वांचं. परंतु ते करताना स्वतःचंही पहिल्यांदा स्वतःचं घर किंवा हे सांभाळून न करता जर आपण करत राहिलो तर आपण ते भरकटत जाऊ, कारण आपलं घरच नीट नसेल तर आपण समाजाला काय मार्गदर्शन आणि दिशा देणार.
नागरिकांनी घेतलेला संदेश हा फक्त घेण्यापुरतं मर्यादित न ठेवता आचरणामध्ये आणला पाहिजे अशी देखील प्रतिक्रिया आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेली आहे. आपण या ठिकाणी पाहतोय, आपण सध्या दादरच्या चैत्यभूमीवरती आलोय, ज्या ठिकाणी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी करोडोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी दाखल झालेला आहे. त्याचबरोबर आदरणीय प्रकाश बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. साहेब सध्या तरी ते वर आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधण्याचा मात्र पूर्णपूर्ण प्रयत्न करणार आहोत. सुजितदादा आंबेडकर हे आत्ताच या ठिकाणी बाहेर गेलेले आहेत. निश्चितच इथून पुढच्या काळामध्ये बाबासाहेबांनी दिलेला जो संदेश आहे तो आपल्या आचरणामध्ये आणलाच पाहिजे अशी देखील माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी नागरिक देत असतानाचं दृश्य पाहावयास मिळत आहे. कॅमेरामन अमोल मोरेसह मी मनीष कांबळे, दादर.